मी रोहिणी भोईर zanzanit recipe चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज आपण prawns samosa बनवतो.
त्यासाठी पहिले आपण मैद्याचं पीठ घेणार आहोत चाळवून. तर पहिले आपण एक वाटी घेतला मैदा, तो चाळवून घेऊया आपण. दोन वाटी आपण मैदा घेतला. आता आपण पीठ चाळवून घेतलेलं आहे, ते आपण दुसऱ्या भांड्यात शिफ्ट करूया. इथे आपण एक टीस्पून मीठ घेतलं, तूप टाकतो चार टेबलस्पून. आता आपण हे तूप मिक्स करून घेऊया. चार टेबलस्पून आपण तूप टाकलंय.
मीठ टाकलं.
तूप आपण छान पिठाला चोळून घेऊया. अशी मूठ वळली पाहिजे म्हणजे बरोबर झालंय. आता थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घेऊया. पहिले मी टाकायला विसरली, थोडासा ओवा याच्यात टाकून घेते, पीठ मळून घेते म्हणजे बरोबर मिक्स होईल तो. आता आपण जे सारण बनवणार आहोत त्याची तयारी करूया. हलकं जाडसर असंच पीठ आपण मळून घेतलंय, चपातीच्या पिठापेक्षा थोडं जाड. हे आपण बघा prawns ना धागा वगैरे काढून स्वच्छ करून घेतले, धुवून स्वच्छ त्याचे बारीक तुकडे असे करून घेतले छोटे छोटे. आता आपण इथे पॅन मध्ये बटर टाकून घेऊया, दोन टेबलस्पून.
आता आपण बटर आपलं मेल्ट झालंय. आता त्याच्यामध्ये आपण पातीचा कांदा चिरलाय, हे बघा बारीक चिरून घेतलाय पातीचा कांदा, तो टाकून घेऊया. आता आपण एक कांदा बारीक कांदा चिरून घेतलेला तो पण टाकला. कांद्याची पात पण आपण टाकली.
आता आपण कांदा पातला जो पात असते, पहिले आपण फोडणीमध्ये कांदा पातचा कांदा टाकलेला आणि आता फक्त पात असते ती टाकले.
थोडासा आपण हिंग टाकला, पाव चमचा हिंग टाकून घेतला. आळं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट आहे ती टाकली. अर्धा टीस्पून मीठ टाकलं. इथे आपण दीड टीस्पून धणे पावडर घेतले, एक टीस्पून जिरा पावडर, एक टीस्पून चाट मसाला आणि एक टीस्पून काळी मिरी पावडर घेतले. हे तिन्ही मसाले आपण आता टाकून घेऊया. आणि आता लिंबू पिळून घेऊया. आता आपण ना जे prawns साफ केलेत ना ते टाकून घेऊया. आपण एक वाटी साधारण कोलबी घेतले.
आपण कोलबीला थोडं मीठ लावलेलं.
थोडं झाकण देऊन ठेवूया. आता आपण पाच मिनिटं झाकण देऊन शिजवून घेतलं. थोडं पाणी सोडलं ते आटवून घेऊया. आता
आपण यात कोलबी आणि पातीचा कांदा टाकलेला, ज्याच्यातनं पाणी सोडलंय कोलबीनी. तर आता पाणी सोडल्यामुळे आपण ना गॅस फास्ट करून आहे ना हे पाणी आटवून घेऊया.
तर मस्तपैकी पाणी सोडलंय कोलबीने. आपण गॅस गॅस आपण फास्ट करून घेतला. पाणी सुकून घेऊया. हे कोलबी शिजायला जास्त टाइम नाही लागत, पाचच मिनिटं आपण शिजवणार आहे. एक टीस्पून आपण सॉफ्ट टाकले.
आठ गोळ्या आता आपण लाटणार आहोत.
एवढ्या पिठाच्या आपल्या आठ गोळ्या झाल्या. आता त्या आठ गोळ्यांचे आपण दोन पीस करणार, म्हणजे आपले सोळा समोसे होणार आहेत. हे बघा, आता आपल्या एका पुरीचे आपण दोन पीस केले. एवढ्या जाडीचे आपण पीस का म्हणजे पुरी लाटून घ्यायची आपल्याला, एवढी जाड असली पाहिजे. आणि आता आपण ती अशी वाळून घेतली त्रिकोणी आणि त्याच्यामध्ये आपण सारण भरून घेऊया. आणि अशा प्रकारे मी samosa दाबून घेतला, दोन्ही साईड जुळवून घेतल्या. अशा प्रकारे मी सर्व समोसे वाळून घेतले. कडकडीत गरम तेलात लो फ्लेमवरती मी समोसे तळून घेतले. लो टू मीडियम हीटवरती समोसे फ्राय केले. आता आपले सर्व समोसे फ्राय करून झाले. छान क्रिस्पी समोसे झालेले आहेत आपले. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली आपली prawns samosaची तर नक्की बनवून बघा तुम्ही पण, आणि आम्हाला कळवायला विसरू नका तुमचे कसे झालेले ते. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, रेसिपीला शेअर करा, हाईप आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.